हाय गाईज, आज काय मला ब्लॉग करायला काल भेटलंच नाही, कारण मला बरं नाही आहे, दम लागतोय सर्दीने. आता मी चालले आईकडे लाडू बनवायला, कारण गोकुळाष्टमी आहे ना म्हणून. तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवते लाडू कसे बनवतात ते. हाय मित्रांनो, बघा कधीपासून मी आले आईंच्या घरी. ताई का अजून आलीच नाही, 5 वाजले घड्याळात, पण ताई कुठे मुंबऱ्यालाच अटकली अजून. आता मुंबरा कधी येईल काय माहीत ताईंचा. ताई आली आहे पहिल्यांदा माहेरी गोकुळाष्टमीला. हे आमचे बाबा, बाबाला दाखवा. आमचे बाबा गेले आतमध्ये. आई कुठे?
आई येते.
बसत आई, चहा पाणी. भाऊ कुठे?
भाऊ नाही आले.
नाही आले का? आई कुठे? आई कुठे आपली?
येते आई.
आई आमची स्लो आहे बाबा, टाइम लागेल आमच्या आईला. हे बघा सासरे बघा माझे. आई जाम आजारी होती, आता बरी झाली. आई हाय तरी करा ब्लॉग मध्ये. हे घ्या ताई पाणी. हे बघा भाऊना दाखवते.
आमची वहिनी लाडूसाठी खोबरा किसत आहे.
सो गाईज बघा आता काय काम करतात निकिता काकी, लाडूसाठी खोबरा किसतायत.
या सगळ्यांनी गोकुळाष्टमीला.
हा.
त्रिशा तू पण आहे हा?
हा.
चिंटी तू पण आहे हा.
आणि आमच्या घरी एक चिंटी दिदी आहे, ती सकाळपासून मॅक्सी घालून बसली आहे.
हे बघा ताईने खायला पेरू आणले, भाऊने पेरू पाठवलेत.
सो गाईज बघा चिंटी.
हे बघा ताईने खायला पेरू आणले, भाऊने पेरू पाठवलेत. हे बघा चहाची तलब आले, चहाच देत नाही तर कोण मला. आईशी कैशी माणसं ही आळशी आहेत सगळी घरात. चहा नाही देत, फक्त खोबरा किसून घेत आहेत माझ्याकडून. काम
वहिनी बोलते चहा नाही दिला तर मी जाईन, खोबरा किसणार नाही, मी जाईन निघून. मग आम्हाला कसं होईल?
कामाला आणली ना आया खोबरा किसाला.
आमची वहिनी कामाची आहे.
बघा गाईस काय केलं.
लाडू आणलेत, मस्त लाडू बनवायचेत आम्हाला. गोकुळ अष्टमी आहे, सासूने पहिल्यांदाच बोलवलंय. आता हे काय दाखवत आहे खिसताना? ते बघा.
Video start.
झालं का?
हो झालं.
जय भाऊ आले तुम्ही? कुठे गेलेले? कॉलेजला? मस्त मस्त. हाय गाईज, आता मी घरी जाणार आहे खोबरा किसून जेवण बनवायला. नंतर येते लाडू बनवायला परत, तुम्हाला दाखवते लाडू बनवते कसे ते.
आईला आल्याला कामाला लावले, रोज खिसते ताई. आता आम्हाला पण दाखव. आम्ही बसलोय असंच, ताई आलेत काम करायला आमची. मस्ती करते आम्ही. दादा बसले, जाऊ दाढी बिडी करू नये, केस. हे बघ आज लाडू तयारी चालू आहे. हे सगळं मिक्स करून काय हे बघा काय, आमच्या आता लाडू बनवण्याची तयारी चालू झाली आहे. तूप टाकतोय, सगळं मिक्स केलंय, गूळ, वेलची पावडर. काला काला ना.
खोबऱ्याचं.
बघा आमची पद्धत, आगरी पद्धत. टाका, गरम आहे. कोथिंबीर वड्या परत बनवल्यात आम्ही.
हा.
हे बघा, आमचे लाडू होतोय आता आम्ही. या लवकर लवकर लाडू खायला. मला येत नाही, मी पहिल्यांदाच केलं.
तिला नाही येत.
ठेवा, रेडी राहा. उद्या फुल धमाल मज्जा.
उद्या पत्ते खेळायचे.
उद्या पत्ते खेळ, पाहुणे येणार आहेत, खूप धमाल आहे आमच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांनी लवकर बघा. उद्या सांगू काय करणार आहे ते आम्ही. बाय.